पुण्यामध्ये <laughs> काल पण अचानक ठराविक काळात भरपूर पाऊस पडला स्वतः आयुक्त वेगवेगळ्या ठिकाणी वेग पीएमसी कमिशनर भेटी देत होते पाणी करत होते तसंच ट्रॅफिकच्या बद्दल पीएमसी चे पुण्याचे आयुक्तांना पण सांगितलं होतं ते पण पाणी करत होते काही वेळातच पाणी ओसरलं अशा प्रकारची परिस्थिती झाली मध्ये तुम्ही सगळ्या मीडियानी विंजवडीला जे काही दाखवलेलं होतं त्याच्या मागचं काय कारण आहे आणि त्याला काय आपण पुढची गोष्ट केली पाहिजे म्हणजे तो प्रश्न आहे एमआयडीसी पी एम आर डी ए पी सी एम सी अशा तीन चार एजन्सीच्या संदर्भातला प्रश्न आहे तर त्याच्याही बद्दल काय मार्ग काढायचा याच्याबद्दलची चर्चा आम्ही करून पुढं जायचं ठरवलेलं आहे त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की मागे तुम्ही सगळ्यांनी आपण अनेकदा दोन हजार वीसला ला जो करोना आला त्या करोनानी काय सगळं जगाला वेढलेलं होतं राज्याला वेढलं होतं देशाला वेढलं होतं पुणेकरांना वेढलं होतं आणि त्यावेळेस आपण दर आठवड्याला मिटिंग घ्यायचो आणि त्याच्यातून सगळी यंत्रणा सगळ्यांना कामाला जबाबदारी देऊन लावायचो आणि ते आपण बाहेर पडलो परंतु आत्ता पण करोनाच्या पार्श्वभूमीवर काही देशामध्ये पेशंट आपल्याला बघायला मिळाले ते सगळ्यात जास्त पेशंट केरळमध्ये बघायला मिळाले महाराष्ट्रात पण आहेत पण आपल्या इथं पुणे पुरतं पिंपरी पुरतं बोलायचं झालं तर सगळं कंट्रोलमध्ये आहे राज्याच्याबद्दलचा आढावा दर आठवड्याला कॅबिनेटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये दिला जातो आम्ही घेतो आणि स्वतः आमचे प्रकाश आंबेडकर या खात्याचे मंत्री त्यांनी पण सतत ह्याच्यावर ते लक्ष ठेवून आहोत आता इथं विविध प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि कारवाई ह्याबद्दलची आढावा बैठक घेतली होती की जिल्हा परिषदेच्यानी काय केलं पाहिजे सी एस म्हणजे सिव्हिल सर्जननी काय केलं पाहिजे डी एच ओ असेल दोन्ही आपल्या कॉर्पोरेशन असतील कॉर्पोरेशनचा आरोग्य विभाग असेल या सगळ्याच्याबद्दल आम्ही विभागीय आयुक्त आणि बाकीच्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्याच्यातनं चर्चा करू ज्या काही त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि नागरिकांना तसं घाबरून जाण्याचं काही कारण नाही पण ज्यांची वय जास्त आहेत वयस्कर लोक आहेत त्यांनी काळजी घेण्याची गरज आहे आणि खोकला किंवा गर्दी टाळायची गरज आहे खोकला किंवा शिल्का वगैरे आले तर नॅपकिन किंवा रुमाल वापरण्याची गरज आहे